नमस्कार मित्रांनो, मी सुजित. आयुष्य आपल्याला अनेक अनुभव देत असतं. काही चांगले, काही वाईट, तर काही असे जे तुमच्या मनात कायमची एक भीतीची जागा तयार करतात. आज मी तुम्हाला माझ्यासोबत घडलेला असाच एक अनुभव सांगणार आहे, जो दोन हजार सतरा सालचा आहे. मी तेव्हा पुण्यात नुकताच एका मोठ्या बी पी ओ कंपनीत कामाला लागलो होतो. दिवसभराची धावपळ आणि मग रात्रीची शिफ्ट. आमचं काम पहाटे साधारण अडीच वाजता संपायचं. पुण्यातली ती रात्र, रस्त्यांवरची वर्दळ कमी झालेली. आमची ऑफिसची कॅब रोज आम्हाला आमच्या रूमवर सोडायला यायची. त्या कॅबमध्ये आम्ही पाच सहा जण असायचो. मी, अजय, समीर आणि आमच्या टीममधल्या प्रिया आणि स्नेहा. दिवसभराचा थकवा आणि रात्रीची ती शांत, थोडीशी उदास वाटणारी वेळ. मग आपोआप आमच्या गप्पा सुरू व्हायच्या. त्या भूताखेतांच्या, झपाटलेल्या जागांच्या. कुणी नुकताच ऐकलेला किस्सा सांगायचं, तर कुणी कुठल्याशा ठिकाणाबद्दल ऐकीव माहिती द्यायचं. अशाच एका नेहमीच्या चर्चेत विषय निघाला एका पडक्या जुन्या वाड्याचा. नक्की कुठे हे कोणालाच नीटसं माहीत नव्हतं. पण आमच्या रूमवर परत जायच्या रस्त्यातच, शहराच्या हद्दीपासून थोडं बाहेरच्या बाजूला, मुख्य रस्त्यापासून आतल्या भागात तो वाडा आहे असं बोललं जायचं. म्हणे जवळपास एकोणीसशे ब्याऐंशी सालपासून तो पूर्णपणे बंद आहे. कोणीतरी पुस्ती जोडली होती की तिथे एकेकाळी राहणारं संपूर्ण कुटुंब एका रात्रीत रहस्यमयरित्या अपघातात गेलं आणि तेव्हापासून तो वाडा तसाच आहे. ओसाड, पडका वाडा. अर्थातच झपाटलेला. खरं खोटं देव जाणे, पण त्या वाड्याबद्दलच्या वेगवेगळ्या चर्चा आमच्या कॅबमध्ये रंगायच्या. सुरुवातीला आम्ही हे सगळं हसण्यावारीच न्यायचो, पण रोज त्या वाड्याबद्दल ऐकून ऐकून मनात कुठेतरी एक किडा वळवळायला लागला होता. खरंच असेल का काहीतरी तिथे? कसं दिसत असेल ते ठिकाण रात्रीच्या मिट्ट काळोखात? ती जागा बाहेरून तरी कशी दिसते? हे बघण्याची ओढ मनात निर्माण होऊ लागली होती. एका रात्री समीर म्हणाला, अरे यार, रोज आपण फक्त बोलतोच, एकदा जाऊन बाहेरून बघायला काय हरकत आहे? अजय लगेच तयार झाला, पण हा विचार प्रिया आणि स्नेहाच्या मनात भीती निर्माण करणारा होता. नको रे बाबा, कशाला उगाच रिस्क घ्यायची, असं त्यांचं म्हणणं पडलं. पण त्याहून मोठा अडथळा होता आमचे ड्रायव्हर काका. ते वयाने आणि अनुभवानेही मोठे होते. त्यांनी ऐकताच स्पष्ट नकार दिला. अशा पडक्या ठिकाणी रात्री अपरात्री जायचं नसतं पोरांनो, चांगले संकेत नाहीत ते, धोका असतो, असं ते आम्हाला समजावत होते. पण आमची उत्सुकता आता शिगेला पोचली होती. आम्ही तिघांनी, मी, अजय आणि समीरने त्यांची खूप समजूत काढली. काका प्लीज फक्त पाच मिनिटं, आम्ही गाडीतून खालीसुद्धा उतरणार नाही, फक्त बाहेरून बघू आणि लगेच परत फिरू. तुमच्याशिवाय आम्ही एकटे कसे जाणार? असं खूप गयावया केल्यावर नाईलाजाने ते तयार झाले. ते तयार झाले खरे, पण त्यांच्या चेहऱ्यावरची काळजी आणि नाराजी स्पष्टपणे दिसत होती, जी आमच्या नजरेतून सुटली नाही. आणि मग ठरवलं, त्याच रात्री शिफ्ट संपल्यावर घरी परत जाताना नेहमीच्या रस्त्यावरून थोडं आत वळून त्या वाड्यासमोरून जायचं. आमच्या पोटात उत्सुकतेचा आणि नकळतपणे जाणवणाऱ्या भीतीचा एक विचित्र गोळा आला होता. आम्हाला अजिबात कल्पना नव्हती की हे पाच मिनिटांचं धाडस आमच्या आयुष्यात पुढे काय वाढून ठेवणार होतं. ड्रायव्हर काकांनी गाडी त्या वाड्याच्या दिशेने वळवली. मुख्य रस्ता सोडताच अचानक सगळं शांत झालं. गाडीच्या इंजिनचा आवाजही आता मोठा वाटू लागला होता. हवा एकदम थंड झाली होती, किंवा कदाचित आम्हाला तसं जाणवत होतं. नक्की कुठल्या गल्लीत तो वाडा आहे हे कोणालाच नीटसं आठवत नव्हतं. दोन तीन वळण चुकल्यावर ड्रायव्हर काकांच्या चेहऱ्यावरची चिंता आता स्पष्ट दिसत होती. परत जाऊया रे पोरानो, असं ते आम्हाला म्हणाले सुद्धा, पण आम्ही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हतो. आणि मग एका वळणावर तो दिसला, काळोखात एखाद्या राक्षसासारखा उभा असलेला तो अजस्त्र वाडा. गाडीची हेडलाईट्स पडताच त्याचं ते भयान रूप अजूनच उघड झालं. उंच काळवंडलेल्या भिंती, खिडक्यांच्या जागी काळे खड्डे पडल्यासारखे वाटत होते. प्रवेशद्वारावर जंगली गवत कमरे इतकं वाढलं होतं. ते बघताच माझ्या अंगावर सर्रकन काटा आला. गाडी वाड्यासमोर थांबली. आसपास चिटपाखरूही नव्हतं. भयान स्मशान शांतता. हवेत एक विचित्र जडपणा जाणवत होता. आम्ही सगळे गाडीच्या काचेतून त्या वाड्याकडे पाहत होतो. कोणी काय बोलावं हेच कळत नव्हतं. तेवढ्यात अजय, आमच्यातला जरा जास्तच उत्साही, एकदम म्हणाला, थांबा, मी बघून येतो आत कोण आहे. आणि त्याने खटकन गाडीचा दरवाजा उघडला. त्या शांततेत तो दरवाजा उघडल्याचा आवाज इतका मोठा आला की आम्ही सगळे दचकलो. प्रिया आणि स्नेहा तर किंचाळल्याच. प्रिया जोरजोरात कसला तरी मंत्र म्हणू लागली. तिचा आवाज भीतीने थरथरत होता. गाडीत एकदम घाबरट पसरली. ड्रायव्हर काकांनी हे पाहिलं आणि एक क्षणही न दवडता त्यांनी गाडी जोरात रिव्हर्स घेतली आणि मिळेल त्या वाटेने तिथून बाहेर काढली. त्या घाईत गाडीचे टायरही थोडे करकरले. गाडी मुख्य रस्त्याला लागेपर्यंत कोणीच काही बोललं नाही. सगळ्यांच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. मी रूमवर पोचलो, पण माझ्या डोळ्यांसमोर तो वाडा आणि ती भयान शांतता जात नव्हती. ती रात्र मी नीट झोपू शकलो नाही. दुसऱ्या दिवशी मी माझ्या रूममेट्सना रवी आणि सुमितला हा सगळा प्रकार सांगितला. त्यांनाही हे ऐकून आश्चर्य वाटलं. आणि मग काय, आमची उत्सुकता अजूनच वाढली. त्या भीतीवर आता धाडसाने मात करायचं ठरवलं. आम्ही चौघांनी ठरवलं, आज रात्री बाईकवरून जायचं आणि तो वाडा आतून बघायचाच. दुसऱ्या दिवशी शिफ्ट संपल्यावर रात्रीचे साधारण सव्वा तीन वाजले होते. रस्त्यावर पूर्ण शुकशुकाट होता. आम्ही दोन बाईकवर चौघे मित्र त्या वाड्यापाशी पोचलो. रात्रीच्या अंधारात तो वाडा दिवसापेक्षाही जास्त भयानक आणि मोठा वाटत होता. मी आणि समीरने आत जायचं ठरवलं. रवी आणि सुमित बाहेर थांबून लक्ष देणार होते. मनात धाकधूक होतीच, फक्त वाड्याची नाही तर आसपासच्या कोणी पाहिलं आणि पोलिसांना बोलावलं तर काय करायचं याचीही भीती होती. आम्ही हळूच वाड्याच्या पडक्या गेटमधून आत शिरलो. आत पाय टाकताच एक कुबट दमट वास आला, जणू वर्षानुवर्षे बंद असलेल्या जागेचा असतो तसा. ओल्या मातीचा आणि धुळीचा संमिश्र वास. इतका भयानक काळोख होता की मोबाईलची फ्लॅशलाईट सुद्धा त्यापुढे फिकी वाटत होती. फक्त आमच्या पुढची थोडीशी जागा दिसत होती. आमचे श्वासही आम्हाला मोठे वाटू लागले होते. चालताना पायाखाली येणारा सुका पालापाचोळा आणि बारीक दगडांचा आवाज त्या शांततेत खूप मोठा वाटत होता. असं सतत वाटत होतं की कोणीतरी काळोखातून आमच्याकडे बघत आहे. प्रत्येक सावलीत काहीतरी हालचाल जाणवत होती. आम्ही जपून पावलं टाकत पुढे जात होतो. तेवढ्यात अचानक समीरच्या बुटाला काहीतरी लागलं आणि ते खट्ट असा आवाज करत घरंगळत पुढे गेलं. आम्ही दोघे क्षणभर जागच्या जागी खिळलो. हृदयाची धडधड स्पष्ट ऐकू येत होती. समीरने थरथरत्या हाताने टॉर्च त्या दिशेने मारला. बघतो तर काय, एक रिकामी जुनी बाटली होती. आमचा जीव भांड्यात पडला. पण या छोट्याशा प्रकाराने आमची भीती अजूनच वाढली. आम्ही वाड्याचा खालचा मजला पूर्ण फिरलो. मोडके तोडके फर्निचर, सगळीकडे जाड धुळीचे थर आणि कोळ्यांची जाळी. काही ठिकाणी तर भिंतींना आणि जमिनीला विचित्र ओलावा जाणवत होता. त्या व्यतिरिक्त असे ठोस काहीच दिसलं नाही. पण ती अनामिक भीती, ती प्रत्येक वस्तूमध्ये, प्रत्येक कोपऱ्यात भरलेली जाणवत होती. खालच्या मजल्यावर काहीच नाही हे पाहून आता अजून धाडस करायचं ठरवलं. आम्ही जिना शोधून वरच्या मजल्यावर जायचं ठरवलं, जिथे कदाचित ते असतील. आम्ही वाड्याच्या आतल्या बाजूला असलेला जुना लाकडी जिना शोधला. प्रत्येक पायरीवर पाय ठेवताना कर्र कर्र असा आवाज येत होता. तो त्या भयान शांततेत अजूनच मोठा वाटत होता. हवा अजूनच थंड आणि गोंधट झाली होती. आम्ही एकमेकांना आधार देत श्वास रोखून हळूहळू तो जिना चढू लागलो. एक पायरी, दुसरी पायरी आणि तेव्हाच तेव्हाच वरच्या मजल्यावरून आम्हाला स्पष्ट कोणीतरी खाली उतरत असल्याची पावलांची चाहूल लागली. टक टक टक, अगदी सावकाश, पण निश्चितपणे आमच्या दिशेने येणारा तो आवाज. आमच्या काळजाचा ठोकाच चुकला. आम्ही होतो तिथेच दगडासारखे उभे राहिलो. क्षणभर सगळं थांबल्यासारखं वाटलं. फक्त आमचा जोरजोरात चाललेला श्वास आणि ती पावलांची धडकी भरवणारी लय कानावर पडत होती. पावलांचा आवाज आमच्या अगदी जवळ येऊन थांबला. जिन्याच्या वरच्या टोकाशी, वरच्या मजल्याच्या एका फुटलेल्या खिडकीतून चंद्राचा असेल किंवा बाहेरच्या दिव्याचा असेल, पण एक अंधुक प्रकाश ज्योत जिन्यावर पडत होता आणि त्या अंधुक प्रकाशात जिन्याच्या तोंडाशी आम्हाला एक मानवी आकृती उभी असलेली दिसली. उंच, बारीक, कदाचित एखादी म्हातारी असावी. तिचे तपशील स्पष्ट दिसत नव्हते. फक्त एक काळी सावली जी आमच्याकडेच पाहत होती, स्तब्ध. तिची नजर दिसत नसली तरी ती जणू आम्हाला आरपार भेदत आहे असं जाणवत होतं. अंगावर अक्षरशः शहारा आला. तो क्षण आणि आमचा सगळा धीर सुटला. मनात विचारांचं काहूर माजलं, पण पाय मात्र सुन्न झाले होते. कोण होतं ते? भास होता की खरंच? विचार करायलाही वेळ नव्हता. आम्ही मागचा पुढचा काहीही विचार न करता भीतीने किंचाळलोच आणि पळा एवढंच ओरडत जीवाच्या आकांताने खाली धावत सुटलो. जिन्याचे दोन दोन तीन तीन पायऱ्या एकदम उतरत, धडपडत, एकमेकांना ढकलत आम्ही कसेबसे त्या वाड्याबाहेर पडलो आणि थेट बाईकच्या दिशेने धूम ठोकली. छाती इतकी धडधडत होती की जणू बाहेर येईल. बाहेर रवी आणि सुमित प्रचंड घाबरलेल्या चेहऱ्याने आमची वाट पाहत होते. आमची अवस्था बघून ते अजूनच घाबरले. माझे हात इतके थरथरत होते की मला बाईकची किल्ली पण नीट लावता येत नव्हती. समीरने कशीबशी बाईक चालू केली. निघताना नकळतपणे माझी नजर पुन्हा त्या वाड्याकडे गेली आणि जे दिसलं ते पाहून माझं रक्तच गोठलं. वरच्या मजल्याच्या त्या खिडक्या आणि दारं कोणताही वारा नसताना धाड धाड अशी जोरजोरात आपटत होती. जणू कोणीतरी आतून प्रचंड रागारागात ती बडवत आहे. हवेचा मागमूसही नव्हता, पण ती दारं आणि खिडक्या एखाद्या वादळात आपटावी तशी आपटत होती. त्या क्षणी आमची खात्री पटली, तिथे नक्कीच काहीतरी होतं. जे आम्ही बघितलं, अनुभवलं, तो आमचा भास नव्हता. मी इतका घाबरलो होतो की बाईक चालवण्याच्या स्थितीतच नव्हतो. समीरने बाईक चालवली. आम्ही एक अक्षरही न बोलता सुसाट वेगाने शहराच्या दिशेने निघालो. घरी कधी पोचलो हे देखील नीट आठवत नाही. कदाचित पहाटेचे साडेचार वाजले असतील. आम्ही रूमवर पोचलो तरी थरथरत होतो. त्या रात्री झोप लागणं शक्यच नव्हतं. पुढचे कित्येक दिवस, कित्येक आठवडे माझ्या डोळ्यासमोरून ती आकृती आणि ती आपटणारी दारं जात नव्हती. मला सतत वाटायचं की कोणीतरी माझ्या मागे आहे.
माझा पाठलाग करतंय. एकटं असताना, विशेषतः रात्री, सतत मागे वळून बघायची सवय लागली होती. कुठेही एकटं जायला मन धजवत नव्हतं. तो अनामिक दबाव, ती भीती मनात घर करून राहिली होती. हळूहळू काळ पुढे सरकत होता. दिवसामागून महिने गेले. ती भीती हळूहळू कमी झाली. पण ती रात्र, तो अनुभव माझ्या मनातून कधीच पुसला गेला नाही. त्या दिवशी आम्ही चौघांनी पक्कं ठरवलं, परत कधीही असल्या अज्ञात शक्तींच्या वाटेला जायचं नाही, त्यांची शांतता भंग करायची नाही. आम्ही आमच्या रोजच्या कामात, जीवनात परतलो, पण आमच्यातला काहीतरी भाग त्या रात्री त्या वाड्यातच राहून गेला होता. तर मित्रांनो, हा होता माझा तो थरारक अनुभव. एक अशी रात्र जी मी कधीही विसरू शकणार नाही. कधीकधी आपली उत्सुकता आपल्याला अशा ठिकाणी घेऊन जाते जिथे जायला नको असतं. काही गोष्टी अज्ञातच राहिलेल्या बऱ्या असतात. तुमचाही असा काही अनुभव असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. मित्रांनो, आशा करते तुम्हाला ही bhaykatha आवडली असेल. पुढच्या भेटीपर्यंत शुभरात्री आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.